आज आलोय आम्ही ई पीक पाहणी करण्याकरता. या ठिकाणी आता ही पाचवी वेळ आहे की शेतामध्ये पीक पाहणी करण्याकरता आलेलं आहे. हे ॲप्लिकेशन नुसतं गोल गोल फिरतंय. आता याच्या संदर्भात बराच वेळा आपण मागे व्हिडिओ बनवले होते की हे कशा पद्धतीने करायचं, काय करायचं, पण यावेळेस व्हिडिओ बनवणं हे शक्यच झालं नाही, कारण शेतकऱ्याचे पण भरपूर काही मेसेज येतात की हे ॲप्लिकेशन चालतच नाही, हे ॲप्लिकेशन चालतच नाही. मग मी माझं जे पीक पाहणी होती ती करायची होती, तर मी पण ही जवळपास आता पाचवी वेळ आहे की ही ट्राय करण्याची, हे ॲप्लिकेशन चालत नाही. मित्रांनो बघा, आपण एरवी बघतोय की जे काही गेमिंग ॲप्लिकेशन आहे, रम्मी असो, तुमचं ड्रीम इलेव्हन असो, हे ॲप्लिकेशन जरासुद्धा हँग होत नाहीत. आता या ॲप्लिकेशनच्या पेक्षा सुद्धा जास्त हे डी सी एस ॲप्लिकेशन जे आहे याच्यासाठी शासनानं खर्च केलेला आहे. आणि हे ॲप्लिकेशन जेमतेम आता याच्यावर जर बघायचं झालं तर याचा डाटा बघितला तर पन्नास लाख शेतकरी आहेत याच्यावर फक्त, असं त्या डाट्यावरून आपल्याला दिसतं. आता बॅकएंडला किती आहे ते माहीत नाही, परंतु पन्नास लाख शेतकऱ्यावरच हे ॲप्लिकेशन जर असं हे होत असेल, याचं सर्व्हर जर कोलमडत असेल, तर मग या संस्थेला ही जे काही चाललेली सिस्टम आहे याला नेमकं करायचं काय? आज बघायचं झालं तर प्रत्येक शेतकरी हा सुशिक्षित नाहीये, याच्यामध्ये कोणाचा नाही कोणाचा शेतकऱ्याला आधार घ्यावा लागतो ही पीक पाहणी करण्याकरता. शेतामध्ये कोणाला तरी बोलून आणावं लागतं की बाबा चल माझं हे पीक आहे याच्यामध्ये नोंदून दे. मग त्याच्यानंतर आता हे जर एका वेळी चालत नसेल, दुसऱ्या वेळी चालत नसेल, तर पाच आणि सहा वेळा कोण येणार आहे होते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, याचा जरा शासनानं विचार करायला पाहिजेत. आणि हे चाललेलं जे काही हे गोंधळ आहे हे ॲप्लिकेशनचं, हे नुसतं फिरण्याचं, नुसतं गोल गोल घुमण्याचं, या ॲप्लिकेशन गोल गोल घुमण्यासोबत तुम्ही शेतकऱ्याला सुद्धा याच्यामध्ये घुमवत आहात. जरा सुद्धा तुम्हाला सर्व्हरमध्ये याची सुधारणा करू शकत नाही, म्हणजे याचा विषय नेमका काय आहे? मित्रांनो, आज तुम्ही प्रत्येक जणाचे मला सुद्धा मेसेज आलेत की व ही पीक पाहणी करताना आम्हाला अडचणी येत आहेत, आम्हाला अडचणी येत आहेत. सरळ तुम्हाला अडचणी जर येत असतील तर तुमचं कोण्या गटामध्ये किती पी क्षेत्र तुम्ही हे पेरलं आहे, कोण्या गटामध्ये किती पीक पेरलं आहे, हे सर्व लिहून न्या, कागद तलाट्याजवळ लिहून द्या. त्याला म्हणा तुला रात्री करायचं का दिवसा करायचं का कधी करायचं, त्याला तू करून घे, नाहीतर त्याला बांधावर आणा आणि तुम्ही जे काय आहे ते तुमची पीक पाहणी त्या ठिकाणावर करून घ्या. हे चाललेला गोंधळ त्याला का शेतकरी रिकामे थोडेच आहेत की शासनानं पण काही शेतकऱ्यांना काही निर्देश दिलेत की म्हणे तुम्ही दिवसा ऑफलाईन पद्धतीनं काय करा की पिकाची नोंद करून घ्या, फोटो काढा, हे करा, मग सकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी काय करा त्याला अपलोड करा, किंवा मग तुम्ही काय करा रात्रीच्या वेळी जाऊन पीक पाहणी करा. अरे दादांनो, एवढा पडता पाऊस आहे, याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे सगळ्या शेतामध्ये, तुम्ही रात्रीच्या वेळी हे करू शकता का? अरे चार दिवस सुट्टी जर असली तर तुमचं सर्व्हर तुम्ही सुधरू शकत नाही, तुमचा माणूस कोणी कॉल उचलत नाही. त्या ठिकाणी जो हेल्पलाईन नंबर दिलाय त्या हेल्पलाईन नंबरवर तुमचा कुठून कॉल उचलला जातं, कोण त्याला सपोर्ट देतं, हे आहे का, याची सुद्धा तुम्हाला जाण असायला पाहिजेत आहे. आणि हे सॉफ्टवेअर जे बनवलंय याच्यासाठी तुम्ही किती खर्च केलाय आणि किती त्याच्यासाठी तुम्ही माणसं लावलेली आहेत याच्यावर जरा ध्यान ठेवा, कारण हे जे सॉफ्टवेअर बनवलेलं आहे या सॉफ्टवेअरला सुरळीत चालण्याकरता खरं जर पाहिलं तुमचा जो खर्च लावला आहे ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं काही कमी खर्चामध्ये ते सॉफ्टवेअर सरळ सुरळीतरित्या चालू शकतं. आता प्रायव्हेट कंपन्यांचे जे सॉफ्टवेअर आहेत त्यांना तुम्ही बघा, त्यांना विचारा, त्यांचे करोडानं त्याच्यावर युजर आहेत, जवळपास तुमचे तरी पन्नास लाख युजर आहेत त्याच्यावर, जवळपास त्याच्यावर त्या सॉफ्टवेअरवर वन टाइम वापरणारे चार कोटी पाच कोटी युजर आहेत, तरी सुद्धा ते सॉफ्टवेअर जे आहे ते कोलमडत नाही, त्याचं सर्व्हर जे हे होत नाहीत. तुमचं जेमतेम आता मला तर वाटतं की एका वेळी शेतकरी जास्तीत जास्त एक लाख शेतकरी सुद्धा त्याच्यावर वन टाइमामध्ये लॉग इन करत नसतील, परंतु ते सर्व्हर जे आहे ते गोल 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 त्या ठिकाणी फिरत राहतं. मग यावेळी अशा वेळी शेतकऱ्यांनी करायचं काय? कोणता शेतकरी सुशिक्षित आहे? दहा टक्के शेतकरी जर सोडले ना तर नव्वद टक्के शेतकरी जे आहे ते पूर्ण म्हणजे शिक्षितच नाहीत. आता मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला जे आहे ते आता ही पीक पाहणी करताना येणाऱ्या अडचणी आहेत, याच्यासाठी पर्याय आता जे काही आता मागच्या काही एक तारखेपासून जे सुरू झालेला हे कार्यक्रम आहे पीक पाहणीचा, या पीक पाहणीच्या आधारे आपल्याला शासनाच्या विविध सुविधाचा लाभ घेता येतो. ही पीक पाहणी करणं हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने हे बंधनकारक आहे आणि हे करावंच लागतं. परंतु यावर्षी जर बघायचं झालं की आता शासनाचा एक चांगला उपक्रम होता, याच्यामध्ये ॲग्रीस्टेक आणलं, त्यामध्ये ते वापरून आता जे काही ह्या पीक पाहण्याचा विषय जो चालू आहे तर यामध्ये आता शेतकऱ्यांना अडचणी जात आहेत. मित्रांनो आता ही तारीख तर आपल्याला माहित आहे की निश्चितच ही तारीख वाढणार आहे, त्याबद्दल काळजी करायचं नाही. आज हे समजा तुमची आज तुम्ही चेक केलं, पुन्हा चार पाच दिवसांनी चेक करून बघा, आणखीन दहा पंधरा दिवसांनी पुन्हा तुम्ही चेक करून बघा. तारीख गेली तर ताण घ्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली तुमचं जे काही पीक ज्या ठिकाणी ते क्षेत्र पेरलंय, ज्या गटात पेरलंय त्याचा एक कागद लिहा, तलाठी साहेबाकडे जायचं आणि सरळ त्याच्याकडं ते देऊन टाकायचं, त्याच्याकडून ओशी घ्यायची तलाट्याकडून की बाबा हे जे माझं क्षेत्र आहे एवढं पेरलंय, मी तीन महिने झाले याच्यामध्ये प्रयत्न केलेत, मला याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करता आली नाही, मी रात्रशा पाहिलं, दिवसा पाहिलं, अर्ध्या राती पाहिलं, पहाटे पाहिलं, मला याच्यामध्ये नोंदणी करता आली नाही. आता तुम्ही रात्री करायचं का दिवसा करायचं का रामपाऱ्यात करायचं का कधी करायचं हे तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. हे माझं मी तुमच्यापाशी आणून दिलेलं आहे, हे तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याबद्दल तुम्हाला जराही टेन्शन घेण्याची गरज राहणार नाही. परंतु तुम्ही होईना होईना म्हणून हे सोडून देऊ नका, कारण तुमचा नंतर हे जर तुम्ही नोंदवलं नाही, ऑनलाईन पद्धतीने नोंदवलं नाही किंवा ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी दिलं नाही तर याच्यामध्ये काय होणार आहे की तुमचा पीक पेरा हा निरंक येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही सुविधेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकत नाही. इव्हन पीक विमा सुद्धा यावर्षी तंतोतंत तुम्हाला पीक पेरा नोंदल्याशिवाय पीक विमा हा तुमचा पास होणार नाही. हे याच्यामध्ये एक अडचण आहे, याची लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला पीक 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 पाहणी करणं ही अत्यंत गरजेची आहे आणि ती करावंच लागणार आहे. आता येणाऱ्या अडचणीत शासन कशा पद्धतीने याला दुरुस्त करतं, कारण भरपूर साऱ्या माध्यमातून याविषयी जे आहेत हे मुद्दे उचलले जात आहेत. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये याच्यावर नक्कीच सुधारणा होईल आणि शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजेत, कारण शेतकऱ्यांना तुम्ही ऑनलाईन पद्धती करून दिल्यात, ऑनलाईन उपलब्ध करून दिलीत पण खरंच शेतकरी तितका सक्षम आहे का? शेतकरी स्वतः या ॲप्लिकेशनमध्ये नोंद करू शकतो का? हेही तुम्ही लक्ष द्यायला हवं. आणि ह्यो जो डाटा तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं हे करून घेता, नोंदून घेता, आता प्रत्यक्ष शेतावर जाऊन त्याचा अक्षांश रेखांश त्या गटामध्ये जाऊन हे बरोबर आहे, अत्यंत चांगलं आहे की बा नेमकं शेतकऱ्यांनी त्या शेतामध्ये काय पेरलं आहे आणि कसले फोटो हे सगळे तुम्ही व्यवस्थितरित्या घेता, परंतु तुमची सिस्टमसुद्धा तेवढीच तगडी असायला हवी, तेवढंच तुम्ही व्यवस्थितरित्या त्याच्यावर जे आहे ते नोंदून घ्यायला हवं, हेही तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. आणि जे काही हे सर्व्हरचा हे चाललेला गोंधळ आहे हे तुम्ही लवकरात लवकर नीट करायला हवं. आणि हे जर नीट होत नसेल तर शेतकऱ्यांना एकच पर्याय आहे की तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं नोंदवून हे सगळं डॉक्युमेंट तलाट्यापाशी नेऊन देणे हा एकमेव पर्याय तुमच्याकडे आहे, जेणेकरून शासनाला सुद्धा समजेल की बुवा खाली जे आहे ते गोंधळ चालू आहे, तलाट्यांना तुम्ही कशा पद्धतीनं नोंदवायचं, याचं कशा पद्धतीनं तुम्हाला ही नोंद करायची आहे ती तुम्ही तुमचं बघा. मित्रांनो, अशाच माहितीसाठी महायोजना दूत त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि <clears throat> video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.